मित्रांनो, होळी, धुळवड आणि रंगपंचमी तिन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. तिन्ही वेगवेगळ्या दिवशी येतात. होळीला आपण होलिका दहन करतो, सुका कचरा, पालापाचोळा, झाडं असं एकत्र करून. धुळवड आणि dhulivandan महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रभरात, मुंबई, पुणे अशा ठिकाणी जिकडे नोकरदार लोक आहेत त्या दिवशी रंग खेळले जातात, ती धुळवड आहे. आणि रंगपंचमी पाचव्या दिवशी येते, पंचमी, ज्या दिवशी महाराष्ट्रभरात रंग खेळले जातात. तर आपण हे सरसकट सगळ्यांना जे एकत्र बोलून टाकतोय की हॅपी Holi किंवा सोमवारी होळी आहे आपण रंग खेळूया किंवा मंगळवारी रंगपंचमी आपण खेळूया का बिल्डिंग खाली, तर रंगपंचमी पाचव्या दिवशी आहे जी रविवारी येते. ह्या तिन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. तर मला हेच लोकांमधलं कन्फ्युजन जरा क्लिअर करायचं होतं. मित्रांनो, होळी, धुळवड आणि रंगपंचमी तिन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. तिन्ही वेगवेगळ्या दिवशी येतात. होळीला आपण होलिका दहन करतो, सुका कचरा, पालापाचोळा, झाडं असं एकत्र करून. धुळवड आणि dhulivandan महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रभरात, मुंबई, पुणे अशा ठिकाणी जिकडे नोकरदार लोक आहेत त्या दिवशी रंग खेळले जातात, ती धुळवड आहे. आणि